फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन हर एक झोका.
अजिंक्य, आयुष्मान भव, खूप मोठा हो. परदेशात शिक्षण घेऊन सुद्धा या मातीतले संस्कार विसरला नाहीस, हे बघून खूप बरं वाटलं मला.
कसं विसरीन, लहानपणी तुम्ही शिकवलेले संस्कार आहेत. सर, हे तुमच्यासाठी, तुमच्या आवडीचं पुस्तक आहे, जगातल्या वेगवेगळ्या जागांची माहिती असलेलं. कशी वाटली भेट?
आंधळ्याला काठी मिळाल्यासारखी. आता 2 दिवस या पुस्तकाच्या आधारानं मी जगभर फिरून येईन. इतक्या वर्षाने भेट होऊन सुद्धा तुम्हाला विसरला नाहीस हे बघून खूप बरं वाटलं मला.
सर, असं का म्हणताय?
अरे खरं तेच बोलतोय. बिलवलकरांच्या वाड्यांचे खूप उपकार आहेत आमच्यावर. सरकाराने मला आपलंसं केलं, या वाड्यात गावात थारा दिला म्हणून दिसतोय मी तुला. नाहीतर आयुष्यभर गरिबीत वणवण करीत टाचा घासत कुठंतरी. सरकार, ह्या गरिबीने अगदी जगणं नकोसं झालंय हो. तुमच्या दारातनं कोणी विनमुख परत जात नाही हे ऐकलं म्हणून इथं आलोय. त्या माझ्या 4 वर्षाच्या नातीत माझा जीव अडकलाय हो. नाहीतर हा माझा देह मी कधीच अग्नीत विलीन केला असता. हे असं रोज रोज मरण्यापेक्षा हे एकदाच जीवन मी संपवून टाकलं असतं. आता या मास्तरावर एकच दया करा, माझ्या या नातीला पदरात घ्या. म्हणजे मग
ये बाळा. काय नाव तुझं?
चित्रलेखा.
चित्रलेखा. छान. आजपासून ही आमच्याकडेच राहील.
खूप उपकार आहेत सरकारांचे आमच्यावर. या गावातल्या लोकांची कितीतरी घरं त्यांनी उभी केली. हे घर सुद्धा त्यांनीच मला दिलं. उदरनिर्वाहासाठी जमिनीचा तुकडा दिला. या गावच्या लोकांवर त्यांनी अगदी पोटच्या पोरासारखं प्रेम केलं. देव माणूस आहे सरकार म्हणजे.
त्याची जाणीव तुला सुद्धा ठेवायला हवी.
सर, हे सगळं जरी खरं असलं तरी पण व्यंकटेश काकांचं आणि अक्कादांचं का पटत नाही? आणि व्यंकटेश काका फक्त गावातलाच नाही, वाड्यातला सुद्धा आहे. साधा विषय जरी काढला तरी त्यांना सहन होत नाही. असं का सर?
सत्याची चाड असणाऱ्यांना असत्याची चिढी असतेच. आता या सगळ्या मोठ्या लोकात आम्ही काय बोलणार? पण तुला एक सांगू, व्यंकटेश हा अतिशय लोभी माणूस आहे. पैशासाठी आणि सत्तेसाठी माणसं कुठल्याही थराला जाऊ शकतात. त्यापैकी व्यंकटेश एक आहे. चल आपण चहा घेऊ.
मिस्टर व्यंकटेश, एकदा का तुम्ही सगळ्या गावकऱ्यांचे पेपर्स तुमच्या ताब्यात घेतले की काम इझी होणार. हा, आणि मग तुम्ही एकदम मालामाल होणार.
अहो व्यंकटेशराव, तुम्ही नशीबवान आहात, नशीबवान. अहो पैसा मिळायला देखील नशीब लागतं. हा ते सरकार कम नशिबी सगळ्यावर पाणी सोडलं.
आणि तुम्हाला माहितीच आहे, त्या सरकारना पैशापेक्षा मोठेपणाची हाव जास्त आहे.
हेच आपल्या फायद्याचं आहे.
कसं काय?
उद्या त्यांचं हे वागणं त्यांच्या नाशाला कारणीभूत ठरणार आहे. आणि मी निमित्त मात्र. पण गावकऱ्यांनी जर का सरकार विरुद्ध काही करायचं असेल तर आपल्याला पाण्यासारखा पैसा असा फेकून द्यावा लागेल त्यांच्या पुढे.
Let's do one thing.
काय बोललो?
म्हणजे आपण असं करूया.
हा हा हा, असं करूया की आपण प्रत्येकाला त्याच्या वजना इतके पैसे देऊ आणि त्या सगळ्यांच्या वजना इतके पैसे मी तुम्हाला देतो.
मला देणार?
<laughs>
काय बोलता हो? काय काय बोलता?
Yes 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 mister Venkatesh, तुम्ही ॲग्री झाल्याबद्दल हे पैसे.
हा
काय झालं? मी तयार झाल्याबद्दल
तयार झाला बघ.
येस, जसं जसं काम होत जाईल तशी तशी कॅश तुमच्याकडे येत जाईल.
द्या द्या द्या.
हा.
येस.
अरे अचानक याला झालं काय?
आणि माझ्याकडे लक्ष. आज मी खुश आहे. आमदार साहेब, आमदार साहेब, आपली सगळी कामं होणार. एक ना एक दिवस या सरकारच्या नाकावर टिचून हा व्यंकटेश खोतकी मिळवणार, खोतकी मिळवणार आणि सरकारच्या नाकावर टिचून.